नमस्कार महाराष्ट्र माझा, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपल्या मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनची महत्त्वाची बातमी आहे. चिखली येथील रहिवासी अभिषेक नाईक याने आपल्या पारसबागेमध्ये लावलं आहे ॲपल बोरचं झाड. मित्रो, त्या ॲपल बोरला खूपच बोर म्हणजे फळं आल्यामुळे अतिशय आपल्याला ती झुकलेली अवस्थेत दिसून येते. मित्रो, आपण आता नवनवीन प्रकारची फळं पाहत आहोत. त्या फळांमध्ये आता सध्या बोर या पिकाचा सीजन आहे. त्यामुळे आपल्याला बोरी जंगलामध्ये किंवा आपण लावलेल्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत आणि त्यांना फळं लागलेलीही दिसून येत आहेत. मात्र हे महत्त्वाचं असं आहे की ही नवीन जातीच्या कलम केलेलं हे बोर आहे. हिला ॲपल बोर म्हणतात. तुम्ही तिला स्क्रीनवरही पाहू शकतात. अतिशय चांगली आणि गोड लागतात, त्यामुळे खाणाऱ्यांचा कल या फळाकडे जास्त असतो. आणि आकारामध्ये बी आपले जी बोर आपण खात असतो तिच्यापेक्षा आकाराने ही मोठी असते आणि गोल आकाराची असते आणि खाण्यामध्ये थोडी टेस्ट तिची ॲपलसारखी म्हणजे सफरचंदासारखी असते आणि बोरीसारखी असते, म्हणजे मिक्स आपल्याला ती खायला मिळते. हे आहेत अभिषेक नाईक. या अभिषेक नाईकांचा घराजवळच आपल्याला ही पारसबागेमधली ॲपल बोर पाहायला मिळते. अतिशय चांगल्या पद्धतीची ही बोर आहे, म्हणून ते आपल्या सवंगड्यांना किंवा मित्रांना देखील ते याचा आनंद घेऊ देतात आणि ते आपल्या मित्रांना या बोरीचं वाटप करत असतात. मित्रो, अतिशय छान प्रकारची बोर आहे. हिला दाखवण्याचा उद्देश एवढाच की आपल्यासमोर आपली जी महत्त्वाची फळं आहेत ती तुमच्या डोळ्यासमोर आणणं आणि त्याचा आस्वाद घेणं हे आपलं काम आहे. मित्रो, पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर एक लहानशी बोर आहे, परंतु या बोरीवरती लगडलेली फळं अतिशय जास्त आहेत. तुम्हाला मी अतिशय जवळ घेऊन जात आहे. आपल्या कॅमेऱ्याने आपण ते टिपू शकतो, पाहू शकता तुम्ही. मित्रो, मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आजचं बातमीपत्र येथेच संपवतो. जय जवान, जय किसान.